हा मित्रांनो, ज्या नंदीची वाट बघवतो समोरच नक्कीच हे बघा, आपलं मुंबईची सगळी पब्लिक आहे बघा. नमस्कार नमस्कार शेठ, बरं आहेत ना? जेवून बिवून जा का, काही टेन्शन जाऊ नका. हे बघा किती पब्लिक आणले ना मामा, बस काय तुझ्या तुझ्या हटी कोंबडा कपता असेल ना.
जेवण आणले.
हे बघ बिनजोडचा बादशाह Mathur एक हजार एक. नमस्कार शेठ. बस सगळी आपली पोरं आले आणि बराच वेळ झाला वाटतं येऊन मथुर. टी शर्ट वगैरे बघा मस्त एकदम भारी छापलं. शुभम शर्ट आहे इकडं. राहुल दादा आणखी आला ना. मित्रांनो बराच अं, वेळ वाट बघवतो ज्या नंदीची, तो नंदी फायनली आलेला मैदानामध्ये. आपला मथुर एक हजार एक बिनजोडचा बादशाह नक्कीच हिंद केसरी मैदानासाठी सज्ज आहे. अं, मित्रांनो ही मथुरच्या सभोवताली होणारी गर्दी तुम्ही बघू शकता. अं, नक्कीच बिनजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि या साईडला आपला प्रवीण शेठ आहे, शुभम दादा आहे, सगळे आहेत. तर बघू. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन?
हॅलो, एकदम ओके आजचं नियोजन.
अं, किती वेळ गटाम पलवाचा?
आहे गटाचं सांगत नाही, तो पळेल.
<laughs> ओके, पण चर्चा होती पंचावन्न पंचावन्नमध्ये नाही ना?
नाही बरोबर.
ओके, तर नियोजन एकदम टाईट आहे. थोड्याच वेळानंतर आपल्याला बघायला भेटेल मैदानामध्ये. सध्या तरी आलेला मथुर आणि मथुर येऊन फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनटं झाली असतील. कोणालाच माहीत नव्हतं इकडं आले गपचूप. आणि तरी येऊन बघा जशी हळूहळू समजेल ना तसा घोळका मथुरच्या सभोवताली आपल्याला बघायला भेटतंय. संपूर्ण मन मित्र मंडळी आहे, भाऊ आहे, कधीपासून वाट बघत होता मथुरची. फायनली आलेला मथुर मैदानामध्ये.